हप्ते न भरलेल्या गाड्या जप्त करून त्या गाड्या बँकेतील डंप यार्डमध्ये जमा न करता स्वतःजवळ ठेवणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. करण कुमार हरी राठोड, वय 38 वर्ष, राहणार गणेश नगर, नवीन RTO जवळ असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून सहा दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती पोलिसांनी रविवारी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. पोलिसांना एक संशयित इसम लेप्रसी कॉलनी येथे थांबल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी करणकुमार राठोड याला ताब्यात घेतले, तेव्हा त्यांनी सांगितले की तो एका बँकेत रिकव्हरी एजंट म्हणून काम करत होता. ते काम आता सोडले असून तेव्हा बँकेचे हप्ते न भरलेल्या एकूण सहा दुचाकी त्याने जप्त केल्या आहेत, पण त्या जमा बँकेकडे न करता स्वतःजवळ ठेवल्या. यामुळे या दुचाकी चोरली गेल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले. यात आरोपीकडून सदर बाजार पोलीस ठाणे हद्दीतील व फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील चोरीला गेलेल्या प्रत्येकी तीन दुचाकी जप्त केल्या आहेत. ही कामगिरी सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे. हप्ते न भरलेल्या गाड्या जप्त केल्यानंतर बँकेकडे सुपूर्द करणे बंधनकारक असताना स्वतःजवळ बाळगल्याचं देखील यावेळी सांगितलंय.